आपल्या महाराष्ट्रात जर आपण विचार केला तर जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के दुकानदारांकडे एक कलेक्शन नेहमी असतं. एक फॅब्रिक त्यांच्याकडे नेहमी असतं, ते असतं कॉटनचं फॅब्रिक आणि दुसरं म्हणजे सिल्कचं फॅब्रिक. त्यांच्याकडे हे दोन फॅब्रिक असणारच, कारण की महाराष्ट्रात लोक काही घेवो किंवा नको घेवो पण ते लोक कॉटन आणि सिल्कच्या साड्या नक्की पर्चेसिंग करणार, कारण की महाराष्ट्रात हे कलेक्शन खूप जास्त प्रमाणात विकलं जातं. सिल्कच्या साड्यांचं खूप मोठं भंडार म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रात सिल्कच्या साड्या खूप प्रमाणात विकल्या जातात, परंतु कॉटनच्या साड्या इतक्या जास्त का चालतात की महाराष्ट्राचं टेम्परेचर असं आहे, महाराष्ट्रामध्ये आपलं तापमान असं आहे, हवामान असं आहे की त्यामध्ये तुम्हाला कॉटनच जास्त प्रेफरन्स दिला जातो. आता कॉटनला जास्त प्रेफरन्स का दिला जातो की कारण की दमट आणि उष्ण हवामान आपल्या साईडला आहे महाराष्ट्रामध्ये. तर असं हवामान असल्यामुळे तुम्हाला कॉटनच्या कलेक्शनला प्रेफरन्स द्यावाच लागणार आहे. आणि सिल्कचं कलेक्शन काय आहे की आपले महाराष्ट्राचा वारसा आणि संस्कृती अशा पद्धतीची आहे की त्यामध्ये सिल्कच्या साड्यांना जास्त महत्त्व आहे आणि लोकांची आवड सुद्धा त्याचकडे वळणारे आहे. तर त्याच पद्धतीचं कलेक्शन मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते, परंतु आज तुमच्यासाठी मी काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे कलेक्शन असणार आहे ऑफकोर्स कॉटनचं, कारण की आपल्या ऑडियन्ससाठी, आपल्या बांधवांसाठी आपण हे असं कलेक्शन का घेऊन येतो, कारण की त्यांच्या रिटेल काउंटरवर किंवा त्यांच्या होलसेल काउंटरवर सुद्धा कलेक्शन फटाफट विकलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते लोक माल जर काहीतरी आपल्याकडून घेत असेल तर त्यांनाही प्रॉफिट झाला पाहिजे आणि त्यांच्या दुकानदारीमध्ये सुद्धा त्यांना काहीतरी प्रॉफिट झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने जे आहे नेहमी तुमच्यासाठी काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन येत असते. तर आजचं कलेक्शन असणार आहे प्युअरली कॉटनमध्ये आणि ह्या पद्धतीने जे आहे मस्त छान अशी तुम्हाला प्रिंट मिळते आणि हे कलेक्शन असणार आहे कलर मॅचिंगचं. आता जी साडी मी तुम्हाला दाखवते ना ह्यामध्ये तुम्हाला छान छान असे रंग मिळून जाणार आहे. पॅटर्न बघू शकता अशा पद्धतीने असणार आहे. पदरमध्ये असं छान पद्धतीने टेशल्स वगैरे तुम्हाला मिळत आहे आणि मस्तपैकी डेली वेअरमध्ये, ऑफिस वेअरमध्ये हे कलेक्शन खूप जास्त नेसल्याला प्रेफरन्स दिला जाणार आहे, असे हे कलेक्शन असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्त सुंदर अशी मस्त फुला पानांची प्रिंट मिळून जाणार आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला क्वालिटी सुद्धा शंभर टक्के क्वालिटी मिळणार आहे. फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला सर्व काही कलेक्शन मिळून जाणार आहे आणि फॅक्टरी रेट फक्त म्हणायपुरता फॅक्टरी रेट नाहीये. तुम्ही रिअलमध्ये जेव्हा एकदा इन्क्वायरी करणार ना तर तुम्हाला कळणार आहे की मिल दर काय असतो आणि जेणेकरून तुम्ही या साड्यांमध्ये सर्वात जास्त प्रॉफिट मार्जिन ॲड ऑन करून पुढे विकू शकणार, याची आपण खास खबरदारी घेतो, काळजी घेतो. तर त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाहीये. एकदा तुम्ही इन्क्वायरी करून सर्व साड्यांची किंमत पडताळू शकतात आणि रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन कुठं मिळणार आहे बरं, तर दिलेला नंबर आहे स्क्रीनवर, जो नंबर चालतोय तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. आणि अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर आणि देखण्या साड्या तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. तुमच्या बुटीकसाठी, शॉपसाठी, शोरूमसाठी या सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागणार आहे आणि पंचवीस ते तीस हजारामध्ये तुम्ही सर्व काही कलेक्शन मागवू शकता. तुम्हाला जसं हवंय ना तसं काहीतरी तुम्हाला थोडंफार हे कलेक्शन, थोडंफार कॉटन, थोडंफार लिनन, थोडंफार वेटलेस, थोडंफार जॉर्जेट असं काही हवं असेल तर तसं सुद्धा, सुद्धा तुम्ही सेट वाईज पर्चेसिंग करू शकता. आणि तुम्हाला घर बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि तुम्हाला काही नॉलेज नसेल, सपोर्ट नसेल तर तो सुद्धा आपल्याकडून तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मिळणार आहे, बरोबर. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, thank you so much. Jai Maharashtra.